नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उन्हाळी सुट्ट्या धोक्यात आलेल्या आहेत, कारण की उन्हाळी सुट्टीमध्ये देखील यांना हे काम करावे लागणार आहे. तर काय आहे याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. निवडणूक कामात असलेल्या शिक्षकांना उन्हाळी रजा नाहीच. पाहूयात. निवडणुकीच्या कामकाजाची जबाबदारी दिलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी मंजूर करा, अशी मागणी पुरोगामी शिक्षक संघटनेकडून शहर, उपनगर, मुंबई जिल्हा अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबतचे पत्र त्यांनी नुकतेच शहर निवासी उपजिल्हा अधिकारी शिवनंदा लगंडापुरे व मुंबई उपनगर जिल्हा अधिकारी तेजस समेळ यांच्याकडे दिले. मागील निवडणुकांसाठी मुंबईतील 500पेक्षा अधिक शाळांमधील 6000 शिक्षकांना BLO कामासाठी बोलावण्यात आले होते. त्यातील अनेक जण अजूनही त्या कामात आहेत. शासनाने 2 मे ते 15 जून दरम्यान शिक्षकांना उन्हाळी सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना सुट्टी मिळायला हवी अशी मागणी केली आहे. तर अद्याप निर्णय नाही. जे शिक्षक निवडणूक कामकाजासाठी बोलावले जात नाहीत त्यांना उन्हाळी सुट्टी मंजूर होते, परंतु जे निवडणूक आयोगाच्या आदेशाचे पालन करतात त्यांना मात्र उन्हाळी सुट्टी मिळवण्यासाठी सतत पाठपुरावा करावा लागतो. त्यांच्या उन्हाळ्यांच्या सुट्टीबाबत यंदाही अद्याप निर्णय झालेला नाही. याकडे संघटनेचे सतीश ठाकरे यांनी पत्राद्वारे लक्ष वेधले आहे.